बांधकाम कामगार सेनेचा सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा. महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं बांधकाम कामगारांना भांडी संच व पेटी वाटप ताबडतोब चालू करावं. बांधकाम कामगारांना सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे 5000 रुपये सानुग्रह अनुदान मिळावं. बांधकाम कामगारांची प्रलंबित कामे ताबडतोब निकाली काढा व बांधकाम कामगारांचे अर्ज तपासताना किरकोळ त्रुटी तपास अधिकाऱ्यांनी काढू नये, या इतर मागणीचं निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावरती मोर्चा काढून देण्यात आलं.
15 दिवसात भांडी वाटप न झाल्यास 16व्या दिवशी एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करण्याची घोषणा यावेळी केली. सहाय्यक कामगार आयुक्त भोईटे मॅडम यांना निवेदन दिलं. निवेदन स्वीकारून कामगार आयुक्त भोईटे यांनी लवकरच बांधकाम कामगारांचे भांडी वाटप व पेटी वाटप चालू करू व बांधकाम कामगारांची प्रलंबित कामे ताबडतोब निकाली काढू, तसेच सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे सानुग्रह अनुदान देण्यासंदर्भात वरिष्ठांकडे पत्रव्यवहार करून बांधकाम कामगारांना न्याय देऊ असं आश्वासन दिलं. मोर्चामध्ये बांधकाम कामगारांच्या पैशावर ढपला मारणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांनी निषेध केला. या मोर्चामध्ये संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा संघटक सद्दाम मुजावर, जिल्हा अध्यक्ष केपान्ना हलगेकर, जिल्हा उपाध्यक्ष इम्तियाज शेख, तालुका अध्यक्ष मेहबूब गवंडी, शहराध्यक्ष वाहिद काचनकर, चंदूरगाव अध्यक्ष बाबू पुजारी, महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष बेगम नधाब, जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका अध्यक्ष पूजा पवार, तालुका उपाध्यक्ष शाहीन खानापुरे, शहराध्यक्ष सुवर्णा शिंदे, तारदाळ गावाध्यक्ष हेमा कांबळे, कोरोची गावाध्यक्ष अश्विनी कुलकर्णी, शहर उपाध्यक्ष प्रियांका पाटील, सुनीता कांबळे, गंगा पाटील, उपाध्यक्ष राजू जिबटे, यशवंत आवळे, खलिफा मुल्ला आदी बांधकाम कामगार मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.